अंबड तालुक्यातील टाका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी विश्वशांती बौद्ध विहार, ग्रामपंचायत व जिल्हा परिषद शाळेत महामानवाची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपसरपंच भारतीताई गायकवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले ह्या महामानवाची प्रतिमेचे पूजन केले. ह्यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आंबटकर सर, बांगर सर, प्रमोद जायकर, सुखदेव गायकवाड, राजू गायकवाड, सुरेश बाबरे, बाळू चौरे, संभाजी वैद्य यांनी महामानवाच्या प्रतिमेचे पूजन केले. ह्यावेळी नानासाहेब भालेराव, संतोष गायकवाड, राम घुगे, ओम घुगे, राजेंद्र गायकवाड, काशीनाथ भारसकर, मनोज गायकवाड व महिलांचा मोठा सहभाग होता. अनितेश गायकवाड, जालना ग्रामीण न्यूज.